हाय, सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एका महान व्यक्तीचं निधन झालं आणि ही महान व्यक्ती म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग. डॉक्टर मनमोहन सिंग हे कुशल अर्थतज्ज्ञ होते, शिवाय आपल्या देशाचे चौदावे पंतप्रधान होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या कार्याचा थोडक्यात आढावा घेऊया. डॉक्टर मनमोहन सिंग हे भारतीय अर्थक्रांतीचे जनक म्हणून ओळखले जातात. त्यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी ब्रिटिश भारतातील पंजाब येथील गाह या गावी झाला. त्यांनी आपले मॅट्रिकपर्यंतचे शिक्षण पंजाब येथेच पूर्ण केले. अमृतसर येथील हिंदू कॉलेजमध्ये त्यांनी बी ए तर पंजाब विद्यापीठ चंदीगड येथून एम ए पूर्ण केले. पुढील शिक्षणासाठी इंग्लंडमधील केम्ब्रिज विद्यापीठात गेले. तेथे एकोणीसशे सत्तावन्नमध्ये त्यांनी अर्थशास्त्रात ऑनर्स पदवी प्रथम श्रेणीत प्राप्त केली. एकोणीसशे बासष्टमध्ये ऑक्सफर्ड विद्यापीठातून डी फिल ही पदव्युत्तर पदवी अर्थशास्त्र विषय घेऊन संपादन केली. ऑक्सफर्ड विद्यापीठात असतानाच त्यांनी एकोणीसशे चौसष्टमध्ये India's Export Trades and Projects for Self Sustained Growth या ग्रंथाचे लेखन केले. भारताच्या व्यापार धोरणावर डॉक्टर मनमोहन सिंग यांचे हे पहिलेच विश्लेषण मानले जाते. त्यांची व्यावसायिक अथवा राजकीय कारकीर्द आपण थोडक्यात जाणून घेऊया. एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे पासष्टमध्ये चंदीगडमधील पंजाब विद्यापीठात ते प्राध्यापक म्हणून कार्यरत होते. एकोणीसशे एकोणसत्तर ते एकोणीसशे एकाहत्तर दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या संस्थेत आंतरराष्ट्रीय व्यापार विषयाचे प्राध्यापक. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये वाणिज्य मंत्रालयात अर्थ सल्लागार म्हणून भारतीय प्रशासन सेवेत रुजू झाले. तर एकोणीसशे बहात्तरमध्ये अर्थ मंत्रालयाचे मुख्य अर्थ सल्लागार. एकोणीसशे ब्याऐंशी ते पंच्याऐंशी मध्ये ते भारतीय रिझर्व्ह बँकेचे पंधरावे गव्हर्नर होते. एकोणीसशे पंच्याऐंशी ते सत्याऐंशी मध्ये नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष. एकोणीसशे सत्याऐंशी ते एकोणीसशे नव्वदमध्ये जिनिव्हातील दक्षिण आयोगाचे महासचिव. एकोणीसशे नव्वद ते एक्क्याण्णवमध्ये ते पंतप्रधानांचे अर्थ सल्लागार. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये आसाममधून पहिल्यांदा राज्यसभेवर निवड व विद्यापीठ अनुदान आयोगाचे ते अकरावे अध्यक्ष होते. एकोणीसशे एक्क्याण्णव ते शहाण्णवमध्ये नरसिंहराव यांच्या सरकारमध्ये डॉक्टर मनमोहन सिंग हे अर्थमंत्री होते आणि हेच ते वर्ष ज्याने भारतीय अर्थकारण अक्षरशः ढवळून निघाले आणि भारतीय अर्थक्रांतीचे जनक म्हणून डॉक्टर मनमोहन सिंग यांचा उदय झाला. राज्यसभेचे विरोधी पक्षनेते म्हणून एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चारमध्ये त्यांनी जबाबदारी सांभाळली. तर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ते दक्षिण दिल्ली येथून लोकसभा निवडणूक लढले व हरले. दोन हजार चार ते दोन हजार नऊमध्ये ते भारताचे तेरावे पंतप्रधान बनले. दोन हजार पाचमध्ये राष्ट्रीय रोजगार हमी कायदा देशभरात लागू केला.
दोन हजार पाचमध्ये विक्री कर रद्द करून त्या जागी व्हॅट म्हणजे मूल्यवर्धित कर लागू केला. याच वर्षी माहितीचा अधिकार हा कायदा देखील लागू झाला. तेवीस जून दोन हजार पाचमध्ये राष्ट्रपतींनी विशेष आर्थिक क्षेत्र म्हणजे सेज या अधिनियमास मंजुरी दिली. पंधरा जुलै दोन हजार पाचमध्ये भारत अमेरिका यांच्यात आण्विक करार झाला. दहा फेब्रुवारी दोन हजार सहा रोजी विशेष आर्थिक क्षेत्र म्हणजे सेज हा नियम लागू झाला. आणि याच वर्षात All India Institute of Medical Studies म्हणजेच AIIMS, I I T, I I M आणि अन्य केंद्रीय शिक्षण संस्थांमध्ये ओबीसीसाठी सत्तावीस टक्के आरक्षण लागू करण्यात आले. दोन हजार आठमध्ये मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर राष्ट्रीय तपास संस्थेची स्थापना. दोन हजार नऊमध्ये राईट टू एज्युकेशन कायदा लागू केला. तर चार ऑगस्ट दोन हजार नऊमध्ये Right of Children to Free and Compulsory Education Act लागू केला. तर दोन हजार नऊ ते चौदामध्ये ते दुसऱ्यांदा पंतप्रधान या पदावर विराजमान झाले. तर दोन हजार दहामध्ये शिक्षण हा प्रत्येकाचा मूलभूत अधिकार असल्याचा कायदा करण्यात आला. आता आपण बघूया डॉक्टर मनमोहन सिंग यांना मिळालेले पुरस्कार. एकोणीसशे छप्पन्नमध्ये केम्ब्रिज विद्यापीठाचा ॲडम स्मिथ पुरस्कार त्यांना मिळालेला होता. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये भारत सरकारने पद्मविभूषण या पुरस्काराने सन्मानित केले होते. तर एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवमध्ये अर्थमंत्र्यांना प्रदान करण्यात येणारा एशिया मनी अवॉर्डने त्यांना सन्मानित करण्यात आले होते. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये युरो मनी पुरस्कार तर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये इंडियन सायन्स काँग्रेसचा जवाहरलाल नेहरू जनशताब्दी पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले होते. सात ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी संसदेच्या पावसाळी अधिवेशनात राज्यसभेच्या कामकाजात ते सहभागी झाले होते. हा त्यांचा शेवटचा सार्वजनिक कार्यक्रम होता. आता आपण बघूया त्यांची काही पुस्तके. मी या ठिकाणी त्यांच्या पुस्तकांची यादी दिलेली असून ती आपण नक्कीच पाहावी.
सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असणाऱ्या या टॉपिकला नक्की लाईक आणि शेअर करा.